नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचं पेडगाव हिंदकेसरी ओपनचं मैदान महान भारत केसरी हारण्या आणि शिरसवडीच्या रायफल या नंदीनी गाजवलं. तसंच मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची आणि घोटच्या छोट्या सर्जाची सेमी क्रमांक 2मध्ये मित्रांनो हार झाली. या सेमीमध्ये विजय मिळवला तो बिंजोडचा बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत होता तो शाकीर पठाण यांचा राजा. मित्रांनो, भावाभावांमध्येच लढत झाली आणि मित्रांनो, काल जरी हार झाली असली तरीसुद्धा मित्रांनो, आज बकासूरचा मोठा कमबॅक होणार. मित्रांनो, आज बकासूर आणि बबलू चाचांचा राजा हा पायरा 100% फिक्स झाला आहे. तर ही जोडी आज नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 80मध्ये तास क्रमांक 5वरती आज बकासूर आणि राजा आपल्याला 100% पळताना दिसतील. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट आपल्या नेहमी चॅनलवरती येत असतात. काही टॉप नंदींच्या गटाची व्हिडिओ थोड्याच वेळात तुमच्यासमोर येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनवर प्रेस करा. भेटूया पुढे.